रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं Baliraja यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मागील तीन वर्षाच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे मागील तीन वर्षाचा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर तो पीक विमा कोणत्या शेतकरी बांधवांना मिळणार, मागच्या किती वर्षापासूनचा पीक विमा वाटप सुरू आहे, तर त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ते जिल्हे कोणते आहेत, कोणते तालुके आहेत, शेतकरी बांधव किती आहेत, तर हे किती हेक्टरी किती विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे, तर त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सध्या राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर त्यामुळं राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी मोठा मोठ्या निधीची घोषणा केली आहे. मागच्या तीन वर्षाच्या पीक विम्याचं वाटप स राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे. तर जुलै महिन्याच्या शेवटीपर्यंत संपूर्ण पीक विमा शेतकरी बांधवांचा जेवढा राहिला असेल तो पूर्णपणे वाटप होणार आहे. त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे जे राज्य सरकारच्या माध्यमातून वार्षिक सहा हजार रुपये देणारी योजना होती, ती योजना राबवली होती. त्या योजनेचा चौथा व पाचवा हप्तासुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून जुलै महिन्याच्या शेवटी किंवा ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या या हप्त्याचं वितरण, त्याचबरोबर मागच्या तीन वर्षाचा पीक विमा जो राहिला होता तो सुद्धा ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही पीक विमा भेटला नव्हता त्या शेतकरी बांधवांना सुद्धा जुलै महिन्याच्या शेवटी किंवा ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या सर्व हप्त्याचं वितरण व पीक विम्याचं वितरण सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ते जिल्हे कोणते आहेत, तर त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चौतीस जिल्ह्यामध्ये सध्या पंचवीस टक्के अग्रिमचा असेल किंवा पंच्याहत्तर टक्के अग्रिमचा पीक विमा असेल मागच्या तीन वर्षाचा दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस या व दोन हजार तेवीस, तर या मागच्या तीन वर्षापासूनचा जो पीक विमा आहे तो राज्य सरकारच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर जुलै महिन्याच्या शेवटीपर्यंत पीक विम्याचं वाटप पूर्णपणे होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, पहिला जिल्हा आहे अकोला, दुसरा जिल्हा आहे अमरावती, तिसरा अहमदनगर, चौथा आहे धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, चंद्रपूर, जळगाव, जालना, धुळे, नंदुरबार, नांदेड, नाशिक, परभणी, पुणे, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, सोलापूर, हिंगोली. तर शेतकरी बीड, बुलढाणा, सातारा, सा सोलापूर, सांगली. तर शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा जिल्हे सांगतो. अकोला, अमरावती, अहमदनगर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, चंद्रपूर, जळगाव, जालना, धुळे, नंदुरबार, नांदेड, नागपूर, नाशिक, परभणी, पुणे, बीड, बुलढाणा, यवतमाळ, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सोलापूर, हिंगोली, भंडारा. तर शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यामध्ये मागच्या तीन वर्षापासूनचा जो दोन हजार वीस एकवीस असेल, बावीस असेल किंवा तेवीस असेल, या मागच्या वर्षाचा आपला जो पीक विमा राहिला होता तो पीक विमा जुलै महिन्याच्या शेवटीपर्यंत वाटप पूर्ण होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा विमा हेक्टरी बावीस हजार पाचशे, तर कोण्या शेतकरी बांधवांना जास्त तर कम कमीत कमी साडेआठ हजार रुपये हेक्टरी वाटप सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, सध्या राज्याच्या विधानसभा निवडणुकाचा विचार केला तर राज्याच्या विधानसभा निवडणुका ह्या जवळ आलेल्या आहेत. तर दोन महिन्यावर राज्य सर राज्याच्या विधानसभा निवडणुका आलेल्या असल्यामुळं राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे आणि शेतकरी बांधवांना मागच्या तीन वर्षाचा पीक विम्याचं वाटपसुद्धा सुरू केलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही पंचवीस टक्केचा असेल किंवा पंच्याहत्तर टक्के असेल किंवा ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही कोणत्याही प्रकारचा मागच्या तीन वर्षापासून विमा भेटलेला नसेल त्या शेतकरी बांधवांनाही अत्यंत आनंदाची बातमी आहे. त्या शेतकरी बांधवांना विम्याचं वितरण जुलै महिन्याच्या शेवटीपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता. तर विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर आपलं विम्याला मागच्या तीन वर्षामध्ये कोणत्या बँकेचं पासबुक दिलं होतं तर आपण ते चेक करू शकता की आपला विमा जमा झालेला आहे काय. तर तर कारण की एखाद्या वेळेस बँकेचा एस एम एससुद्धा येत नसतो, त्यामुळं शेतकरी बांधवांना माहीत नसेल. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आपल्या बँकेच्या बँक खाते तपासून पहा, मागच्या तीन वर्षाचा विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा मी जिल्हे सांगतो, लक्षात घ्या. पहिला आहे अकोला, अमरावती, अहिल्यानगर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, चंद्रपूर, जळगाव, जालना, धुळे, नंदुरबार, नांदेड, नागपूर, नाशिक, परभणी, पुणे, बीड, बुलढाणा, यवतमाळ, लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, सोलापूर, हिंगोली, भंडारा. तर या जिल्ह्यामध्ये मागच्या तीन वर्षाचा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. कारण की राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्यामुळे सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे आणि जुलै महिन्याच्या शेवटी या विम्याचं वितरणसुद्धा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं मागच्या तीन वर्षाच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांना, तुर्तास इथंच थांबतो, तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद.